मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वर्षाला मिळतील तीन सिलेंडर मोफत, फक्त हेच उमेदवार राहतील पात्र. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही सरकारने योजना सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये सरकारने मोफत तीन गॅस सिलेंडर देण्याची योजना आहे. याचा जी आर गव्हर्नमेंटने जाहीर केलेला आहे. यामध्ये कोणत्या कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळेल? देशातील महिलांना गॅस उपलब्ध होत नसल्यामुळे एक सिलेंडर संपल्यानंतर दुसऱ्या सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत महिला काही साधन उपलब्ध नसल्यामुळे वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली. यामुळे सरकारने या देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणमध्ये जगता यावे या उद्देशाने देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे तसेच कुटुंबातील महिलांना आरोग्य सुधारणा करून स्त्रियांचे सक्षमीकरण करणे या उद्देशाने महाराष्ट्र केंद्र सरकारने प्रधानमंत्री उज्ज्वला योजना दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली. या सर्व गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली आहे. यामध्ये राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना तीन गॅस सिलेंडर मोफत करण्यात येणार आहेत. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न लाख सोळा हजार लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना पण तीन गॅस सिलेंडर मिळतील हा निर्णय शासनाने घेतला आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा लाभार्थी पात्रता. एक, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर असणे आवश्यक आहे. नंबर दोन, राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले बावन्न लाख सोळा हजार लाभार्थी या योजनेसाठी पात्र असतील. नंबर तीन, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या कुटुंबांना पण सदर योजना पात्र असेल. नंबर चार, एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेस पात्र असेल. नंबर पाच, चौदा पॉईंट दोन किलो वजनाचा गॅस सिलेंडरसाठीच ही योजना पात्र असेल. योजनेची कार्यपद्धती. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत तीन मोफत असल्याचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. नंबर दोन, सदर योजनेत ग्राहकाला एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. नंबर तीन, या योजनेत तीन सिलेंडरनंतर प्रत्येकी सिलेंडर आठशे तीस रुपये याप्रमाणे रक्कम देण्यात यावी. नंबर चार, या योजनेस पात्र उमेदवार हा एक जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या अगोदरचा असावा. नंबर पाच, एक जुलै दोन हजार चोवीस नंतरचा जर गॅस कनेक्शन असेल तर तो उमेदवार या योजनेस पात्र राहणार नाही.